SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम करता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
आज Bhosari विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते रवी लांडगे यांनी शरद पवारांची भेट घेतली. रवी लांडगे यांनी काही दिवसांपूर्वी भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश केला. ते Bhosari विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत. तर दुसरीकडे या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे Ajitgavhane निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. अशातच आता रवी लांडगे यांनी पवारांची भेट घेतल्यामुळे भोसरीत नवा संघर्ष उभा राहिल्याची चिन्ह आहेत.
नाही, आता विधानसभेची निवडणूक लागलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रात. विधानसभेच्या निवडणुकीसाठी मी शिवसेना पक्षात प्रवेश केल्यामुळं, शिवसेनेतून इच्छुक असल्यामुळं शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी म्हणून लढत आहेत. तर महाविकास आघाडीमध्ये मी इच्छुक उमेदवार असल्यामुळे पवार साहेबांच्या भेटीला मी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलो होतो.
काय बोलणं झालं, काय चर्चा झाली? अजून किती लोक अजित पवार गटाचे, शिवसेनेचे किंवा पवार साहेबांच्या संपर्कात आहेत?
पवार साहेबांना मी एक इच्छुक उमेदवार म्हणून भेटायला आलो आणि साहेबांना जनतेमध्ये Bhosari मध्ये माझ्या नावाला किती पसंती आहे किंवा मी जनतेमध्ये जाऊन कशा पद्धतीने चांगल्या प्रकारे निवडणूक लढू शकतो हे साहेबांना कळवलं आणि साहेबांना सांगितलं तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असावा आणि जरी मला उमेदवारी नाही मिळाली तरी मी महाविकास आघाडीचेच काम करणार आहे असे साहेबांना सांगितलं.
तुमच्या पक्षाच्या वरिष्ठाकडून,
ती जागा मुळात राष्ट्रवादीकडे आहे. मग तुम्ही वरिष्ठांशी शिवसेनेमध्ये प्रवेश करताना बोलणं केलंय का जागेबाबत? कारण का तुमची इच्छा तर आहे, राजकीय महत्वाकांक्षा आहे निवडणूक लढवण्याची. वरिष्ठांशी शिवसेनेमध्ये ठाकरे, उद्धव ठाकरेंशी
जागा मुळात राष्ट्रवादीकडे आहे असं आपण कसं म्हणू शकता?
आखाडा Bhosari चा जरी
शिवसेनेने त्याच्यावर दावा सांगितलेला आहे Bhosari विधानसभेवर, राष्ट्रवादीकडे कसं काय?
आखाडा Bhosari चा जरी असला तरी वस्तादाकडे पैलवान आला असं म्हणायचं का?
हा Bhosari चा आखाडा आता ते म्हणतात सर्व, पण राजकीय आखाडा म्हणजे हा समाजकारणाचा असतो.
हा,
लोकांनी त्याला राजकीय आखाड्याला तो कुस्तीचा आखाडा केलाय, पण खरं समाजकारणात आता आदरणीय पवार साहेब हे देशाचे नेते आहेत, त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही.
वस्ताद पण
हा वस्तादच आहेत ते.
तुमच्या पक्षाकडून काही तुम्हाला, तुमच्या पक्षाकडून काही तयारी करायला
मग पैलवानाच्या विरुद्ध वस्ताद मैदान आहे ते म्हणायचं.
हो
सांगितले का?
हा,
उद्धव ठाकरेने तुम्हाला तयारी करायला सांगितले का? आपण दावा केलाय आणि अशा.
हो हो, मी प्रवेश करतानाच उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की Bhosari विधानसभेवर यावर्षी नक्की भगवा फडकवणार आहे.
राज्यात सगळीकडे
समोर पैलवान आहे ना, पण
असू द्या ना पहिलवान, त्यांनी काही फरक नाही पडत. लढाई लढाई असती, युद्ध युद्ध असतं, कुणी असलं तरी आम्ही आमच्या ताकदीने लढणार आहे.
वस्ताद तुमच्याकडे.
वस्ताद आहेतच ना सोबत.
राज्यात सगळीकडे जिंकून येण्याच्या मेरिटवरती जागा वाटप केलं जातंय.
हो.
तुम्ही शरद पवारांना आता भेटून सांगितलं का की मी जिंकून येऊ शकतो? काय नेमकं बोलणं झालं पवार साहेबांचं?
पवार साहेबांना मी सांगितलं, मी 2 वेळा मतदारसंघ संपूर्ण माझा फिरून झालेला आहे. युवकांचा आणि Bhosari मतदारसंघातील सर्व जनतेचा खूप चांगला प्रतिसाद आहे. खूप चांगल्या पद्धतीने मी निवडणूक लढू शकतो आणि जिंकू शकतो. त्यामुळे साहेबांचा आशीर्वाद मला अपेक्षित होता, तो घेण्यासाठी मी आलो होतो.
तुम्ही शिवसेनेला जागा सोडा असं सांगायला आला?
तसं नाही मी सांगू शकत ना. मी सांगितलं की जर मला उमेदवारी मिळेल तर मी किती प्रभावीपणे निवडणूक लढू शकतो आणि जिंकू शकतो, तो साहेबांचा निर्णय असेल.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.